आज कार्यक्रमाचं नियोजन कसं आहे ते?
मराठा हुतात्मा काकासाहेब शिंदे यांचा 6वा स्मृती दिवस आहे. 23 जुलै 2018 रोजी गोदावरी नदीच्या कुशीत जलसमाधी आंदोलनाच्या प्रसंगी काकासाहेबांनी मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर या सरकारला जाग येण्याकरता आपल्या स्वतःच्या प्राणाचं बलिदान देऊन मराठा आरक्षणाचं रणशिंग फुंकलं होतं. गेल्या 40 वर्षापासून हा लढा एकंदरीत चालू आहे. मराठ्यांचा सरसकट ओबीसीत समावेश करा अशी मूळ मागणी असताना सरकार, मग ते कोणतेही असू द्या, ते महायुतीचं असू द्या, महाविकास आघाडी, दरवेळेस त्या मागणीला डावलून नवीन आरक्षण कोणी 16% देतं, कोणी 13% देतं, कोणी 10% देतं, पण मराठ्यांची जी मूळ मागणी आहे की आमचा समाज ओबीसी करा, त्याच्याकडे दुर्लक्ष सरकार करतंय. आणि त्या अनुषंगाने काकासाहेबांनंतर 158 मराठा तरुण आणि तरुणींनी आपल्या प्राणाची आहुती बलिदान या समाजाच्या आरक्षणासाठी दिले आहेत, पण सरकारला जाग आली नाही. एकंदरीत मागच्या एक वर्षापासून मनोजदादा जरांगे असतील हे उपोषणावर उपोषण करतायत, सरकारकडे मागण्याचा रेटा लावतायत, पण सरकार कधी सगळे सोयऱ्यांचा GR काढतं तर कधी 10% आरक्षणाचं या ठिकाणी बोळवण करतायत. पण मराठा समाजाची जी मूळ मागणी आहे की आमचे सगळे सोयरे कुणबीमध्ये आहेत, आम्ही मूळ शेतकरी आहोत, आम्हाला कुणबीमध्ये आरक्षण देण्यात यावं, ही जी आमची मागणी आहे याच्याकडे स्पेशल सरकार दुर्लक्ष करतायत. सरकार मराठ्यांना गृहीत धरतंय काय, असा खरा अर्थ प्रश्न आम्हाला या ठिकाणी निर्माण होतो. काकासाहेब शिंदेनंतर ज्या ज्या मराठा तरुण तरुणींनी बलिदान दिलं त्यांचं बलिदान वाया जाऊ देणार नाही हे मनोजदादा जरांगे इकडे म्हणतायत, परंतु सरकार स्पेशल मनोजदादा जरांगे 3 दिवसापासून उपोषणाला बसले, त्यांच्या उपोषणाकडे दुर्लक्ष करतंय. आणि सरकारतले काही काही विधानसभेचे आमदार, विधान परिषदेचे आमदार हे मनोजदादांना डिवचण्याचं काम करतायत. मराठ्यांचा हिंसक आंदोलनाकडं दुर्लक्ष आहे आणि जाणीवपूर्वक मराठ्यांना हिंसक आंदोलन करायला लावायला सरकार डिवचतंय काय, असा प्रश्न आम्हाला या आजच्या या अभिवादन सभेच्या निमित्ताने या ठिकाणी सरकारला विचारायचा आहे. ज्या ज्या बांधवांनी मराठा समाजासाठी आरक्षणासाठी बलिदान दिलेलं आहे त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ आज कायगाव येथे रामेश्वर मंदिर परिसरामध्ये काकासाहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त मराठा हुतात्मा अभिवादन सभेचं आयोजन केलं आहे. मनोजदादा जरांगे पाटील त्याला संबोधित करणार होते, पण दादांना उपोषण सोडता येत नाही आहेत, त्यामुळं शिवाजीराजे जाधव जे जिजाऊंचे वंशज आहेत ते या संबोधित करणार आहे आजच्या सभेला. आणि ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलं आहे त्यांच्या कुटुंबांचा शौर्यपत्र देऊन या ठिकाणी समाजाच्या वतीनं आम्ही सन्मान करणार आहोत. समाज या बलिदान दिलेल्या कुटुंबांच्या पाठीशी आहे हा मेसेज, हा संदेश या ठिकाणी या बलिदान दिलेल्या कुटुंबांना आम्हाला द्यायचा आहे. सरकारला या ठिकाणून आमचा इशारा आहे की गेल्या 5 वर्षापासून आम्ही ज्या मराठा हुतात्मा स्तंभाची मागणी करत आहोत तो स्तंभ जर का 9 ऑगस्टपर्यंत शासनाने मंजूर केला नाही तर समाजाच्या वतीनं त्या स्तंभाचं काम या ठिकाणी समाजाच्या वतीनं आम्ही चालू करणार आहोत. मराठा आरक्षणासहित जे जे विषय आता सध्या प्रलंबित आहेत ते शासनाने तात्काळ मंजूर करावेत. आतापर्यंत शासनाकडं मराठा समाज अहिंसेच्या मार्गाने, मूक मोर्चाच्या माध्यमाने, लोकशाही मार्गाने आंदोलन करत होतं, पण यानंतर सरकारला रक्तरंजित क्रांती जर का करून घ्यायची असेल तर मराठा समाज त्याला तयार आहे.